मम्मीचा चाललाय ऊस तोडायचा. होय, मम्मीचा चाललाय ऊस तोडायचा. म्हणलं ऊस तोडून टाकलाय, देवाला जायचंय.
तोडून ठेवा. जायचे तुळजापूर जेजुरी करावं लागते ना ते. आता म्हाताऱ्याचं आता वरिष्ठात झालंय की मग म्हाताऱ्याचा देव ताट होय. तुम्हाला तर माहिती आहे आमच्यात आंबाबाईचं ताट आहे, तुळजापूर जायचं. आता करायची का व्यवस्थित करावं लागते, तसं ठेवून जमत नाही घरात. मग जायचं ही करायला, मग मग उशी तोडून ठेवायचा. तुझ्या पप्पा पप्पा म्हणला मी नाही काय करणार, सगळं ऐकलं पाहिजे पप्पाला. मग म्हणलं चला आपलं सगळ्या ऊसाच्या एवढ्या चार मोळ्या तोडून ठेवल्या म्हणजे उद्या उशीर झाला तरी संध्याकाळचं आलं तरी कवा तोडायचं उशीर झाल्या. मग म्हणलं आपलं उद्याच्या फक्त तोडून ठेवा म्हणून तोडायचंय. परत मग ते सगळं भराभरी करायचं, स्वयंपाक करायचा थोडा जेवायला, परत तुम्हाला बांधायला काहीतरी करायचं चपात्या. मग जायचंय आता, जायचं आम्ही सगळीच.
मला ती
तीन आहेत फक्त यायचं, ते आहेत घराला राखा आमच्या. पप्पा म्हणतात मी राहतो घराला राखा.
पप्पा नाहीत का यायचं?
नाही घराला राखा, मग घरी नको आहे पण पप्पा आहेत. चाललंय आता उरकायचं पटापटा, आता बऱ्याच वाजले.
हा, घरच्यातल्या सगळ्यांनी जायचं असतं ना.
नाही तसं काय पप्पा नाही काय, पप्पा जात्या सारखं, पण तुम्हाला ह्यांना कधी नाही म्हणून आपलं जायचं आता. हाय गाडी म्हणल्यावर.
असून द्या.
राममामाचीच गाडी तर चला चाललंय ऊस तोडायचं. बरे जर म्हणले रेश्माताई तुम्ही कुठे मशीन का घ्या कटर, पण इथं चालत नाही हो आम्हाला. लाईट दोन दोन दिवस इथं लाईट नसती आणि कटर कवा चालायचा. लांबून आणली आम्ही लाईट, आम्हाला लाईटच एक तर चांगली नाही म्हणून हे असं तोडावं लागतं.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.